रवी त्याच्यावरती माझं मत घेण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्याच्याविषयी काय वाटतं देवेंद्र दे फडणवीस यांचं काय मत आहे आणि मुख्य म्हणजे हा जो मुलूंचा नागडा आहे तो कालपासून आतमध्ये कडी लावून बसलेला आहे जो वायकरणात तुरुंगात टाकणार होता हा ज्याने सातत्यानं रवींद्र वायकर यांच्यावरती आरोप केले ज्याने सातत्यानं ईडीकडे तक्रारी केल्या तो बोलूनचा नागडा पोपटलाल वायकरांच्या प्रवेशानंतर मुलुंडला आपल्या घरी आतून लावून बसलेला तो बाहेर पडायला तयार नाही त्याला बाहेर काढा आणि त्याचं मत घ्या त्याला विचारा की आता वायकर हे वॉशिंग मशीनमध्ये गेले आणि तुमच्याकडे आले आता तुझं या सगळ्यावरती काय मत आहे आमच्याकडे असताना आरोप करायचे गुन्हे दाखल करायचे अटकेच्या धमक्या द्यायच्या कुटुंबाला त्रास द्यायचा आणि मग त्या भीतीपुठे एखादा माणूस दुसऱ्या त्या पक्षात गेला फडणवीस शिंदे गट अजित पवार गट की तो पवित्र होतो तो स्वच्छ होतो वायकरांच्याही तसंच झालं पण शेवटी माणसानं हिंमत दाखवायची असते लढाईच्या वेळेला पळून जाणारे त्यांची नोंद इतिहासात होत नाही लढणाऱ्यांची नोंद होते ठीक आहे त्यांचा निर्णय त्यांनी घेतला जरी असला तरी याच्यात नाचक्य झाली आहे ती भारतीय जनता पक्षाची आणि त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या तथाकथित मित्र पक्षाचे तुम्ही कालपर्यंत वायकरांना तुरुंगात टाकायला निघाला होतात ना त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भ्रष्टाचाराचे काय मोठे मोठे आरोप केले होते तुम्ही मग आता त्या आरोपांचं काय माझ मीडियाला आव्हान आहे हे भांडुपला माझ्याशी तुम्ही बोलताय बाजूला मुलुंड आहे ज्याने वायकरांचा छळ केला या सगळ्या वर्षभरामध्ये तो मुलूंचा नागडा पोपटलाल आता कुठे आहे वायकरांच्या प्रवेशानंतर त्याने स्वतःला कुठे कोंडून घेतलाय त्याने आता बोला रिॲक्शन जाऊन त्याची घ्या प्रधानमंत्री मोदीची घ्या हा ना खाऊंगा ना खाणे दूंगा मग का आता वायकरांची जी काय पाचशे कोटीच्या प्रॉपर्टीवर जो काय दावा तुम्ही दावा सांगितला होता भ्रष्टाचाराचा मग त्या पाचशे मधले तुम्ही भाजपा मिंदे याच्यात का पाचशे पाचशे कोटी वाटून घेतले का आणि शंभर कोटी भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक निधीमध्ये टाकले इलेक्ट्रल बॉन्ड्स वगैरे घेऊन तर मोदीला विचारा जाऊन बोला सर कल तर जिंके उप कारवाई हो थी वही रविंद्र वायकर आज एकनाथ कल देखिए रवींद्र वायकर एम एल ए हे पार्टीची शिवसेना के नेता भी है हमारे साथी रहे बहुत ही तनाव और दबाव में थे क्योंकि जिस तरह से उनको प्रताड़ित किया जा रहा था ईडी सीबीआई के नाम से धमकाया जा रहा था तो बेचारे वो चले गए 500 करोड़ का घपला किया ये किया वो किया वो तुम्हारा जो है ना कोई बुलून का नंगा ओपटलाल, अब उसको जाकर पूछिए कि आपने जिस वायकर के ऊपर एक के पीछे आरोप किए थे अब उसका क्या हो गया वो तो आपके साथ आ गया कल से उस बंद बंद कमरे में बैठा है वो दरवाजा नहीं खोल रहा है वो सोमया हाँ तो आप जाकर पूछिए उनको नरेंद्र मोदी जी को पूछिए देवेंद्र फडणवीस को पूछिए भ्रष्टाचार के खिलाफ लड़ने की बात आप करते हो ना लेकिन जब कोई आपके साथ आता है भ्रष्टाचार तो वो पवित्र हो जाता है रविंद्र वायकर को इसी तरह से प्रताड़ित किया गया वो डर गए बेचारे और भाग गए पश्चिम बंगाल में भी यही हो गया तपस तो राय जिसको कल तक बीजेपी के लोग भ्रष्टाचारी कहते थे वो जब बीजेपी भी में आ गए 24 घंटे में तो पवित्र हो गए इस देश में भ्रष्टाचार की लड़ाई इस तरह से चल रही है जब हमारे साथ है तो भ्रष्टाचारी आपके साथ है तो पवित्र